तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. पुण्यामध्ये आठ शहरी ज्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही F C I godown Koregaon park येथे सुरू होणार आहे. दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत, मावळ आणि भोसरी, याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियममध्ये होतीये. चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे. आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्याच्या काउंटिंग होईल. आठ वाजता ही काउंट मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचं केंद्र आहे त्याची सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं रँडमायझेशन हे या काउंटिंग ऑब्झर्वरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे. एकूण काउंटिंग करता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो, प्रत्येक असेंब्ली सेगमेंट निहाय आणि टेबल निहाय, आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेलं आहे. याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्वर तिथं हजर असतात. त्यांचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग तेवीस तारखेला आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळात ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल. पोस्टल बॅलेटच्या आणि ईटीपीबीएस म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ईटीपीबीएसद्वारे मतदान होतं. या दोन्ही करता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे. साधारणपणे पोस्टल बॅलेट तीनशे पोस्टल बॅलेटच्या तीनशे ते चारशे पोस्टल बॅलेट करता एक टेबल अशाप्रमाणे पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे. मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेली आहे. काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आत्ता सुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच स्ट्रॉंग रूम्स आहेत आणि त्या स्ट्रॉंग रूममध्ये आता ईव्हीएम ठेवल्या गेल्या आहेत. स्ट्रॉंग रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे स्ट्रॉंग रूमची रचना केलेली असते. त्याच्यामध्ये P W D, P W D electrical division, fire fire department या सर्वांच्या नाहरकत पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणी अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य आहे याची खात्री करूनच ईव्हीएम त्या ठिकाणी स्टोअर केल्या जातात. ईव्हीएम स्टोअर केल्यानंतर स्ट्रॉंग रूम ही आता सील झालेली आहे. त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑब्झर्वर पण उपस्थित होते. त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या स्ट्रॉंग रूम आता सील झालेल्या आहेत. त्या ठिकाणी त्याचं चित्रीकरण ट्वेंटी फोर बाय सेवन हे सीसीटीव्हीद्वारे केलं जातं, कॅमेऱ्याद्वारे केलं जातं आणि त्या